दुःखात आपलेच हात आपले अश्रू पुसतात, पण सुखात मात्र टाळ्या वाजवायला हजारो हात येतात. हेच आयुष्याचं सत्य आहे. संकटात कुणीच नसतं, पण आनंदात सगळं जग सोबतीला असतं. नात्यांची खरी परीक्षा परिस्थिती बदलल्यावरच होते, कारण सुखाच्या वेळी गर्दी असते, पण दुःखात सोबत देणारे हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच असतात. म्हणून गोड बोलण्यावर नाही, तर वाईट वेळेत दिलेल्या साथीवर नाती ओळखा. आधी स्वतःला सिद्ध करा, मगच प्रेमाचा विचार करा. कारण आजच्या जगात लोक चांगल्या माणसापेक्षा चांगल्या भविष्याला आणि पैशाला जास्त महत्त्व देतात. आपण काही लहान मूल नाही आहोत की कोणाचे डावपेच कळणार नाहीत. सगळं समजतं, फक्त शब्दांनी नाते तोडायचे नाही म्हणून आपण गप्प असतो. माणूस जसा मोठा होतो तसा बालपण विसरतो. लग्न झाल्यावर आई-वडिलांना विसरतो. स्वतःला मुलं झाली की भावंडांना विसरतो. श्रीमंत झाला की गरिबांना विसरतो. आणि जेव्हा म्हातारपण येतं तेव्हा त्याच जुन्या आठवणी काढून रडत बसतो. पैसा आणि रूपाचा कधीच गर्व करू नका, कारण काळाचा एक घाव सगळा अहंकार तोडून टाकतो. एकशे आठ मण्यांची माळ ओढताना मन इथे तिथे भटकतं, पण पाचशेच्या नोटा मोजताना मात्र मन एकदम शांत आणि एकाग्र असतं. विचार करा, चूक नक्की कुठे आहे? आयुष्यात एक गोष्ट नक्की घडते, जिथे फसवणुकीची अजिबात शक्यता नसते तिथेच माणूस फसतो. अडचणी तर प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, फरक फक्त इतकाच की काही लोक त्या लपवण्यात हुशार असतात. एकच ध्येय तुम्हाला यशापर्यंत नेऊ शकते, पण अनेक इच्छा तुम्हाला भरकटवू शकतात. आयुष्यात ओळख मोठ्या लोकांशी नाही तर साथ देणाऱ्या लोकांशी असली पाहिजे. स्वतःला सावरण्यासाठी कधीकधी काही नाती तोडणे गरजेचं असते. ज्याला आपलं दुःख ओरडून सांगावं लागतं तो माणूस तुमचा कधीच नसतो. कुणासोबत हसण्यापेक्षा कुणासमोर रडता येणे ही खूप मोठी गोष्ट आहे. माणसं आता कॅलेंडरच्या तारखांसारखी बदलू लागली आहेत. चौऱ्याऐंशी लक्ष योनींमध्ये फक्त माणूसच असा आहे जो पैसे कमवतो तरीही त्याचं पोट भरत नाही आणि इतर कोणताही प्राणी कधी उपाशी मरत नाही. माणूस आकाशाकडे तेव्हाच बघतो जेव्हा त्याचं जमिनीवरचं काहीतरी हरवतं. वेदना होत असतानाही हसत राहणे आता गरजेचे झाले आहे, कारण उदास चेहरा पाहिला की लोक नको ते प्रश्न विचारतात. एकटा राहणारा माणूस कोणाचे मन जिंको अथवा न जिंको, पण तो कोणाचे मन नक्कीच दुखवत नाही. नात्यांचा कधीच गैरवापर करू नका, कारण नाती खूप मिळतील, पण चांगली माणसं वारंवार भेटत नाहीत. प्रेम हृदयाने केले जाते, डोक्याने तर फक्त व्यापार होतो. जेव्हा हे आयुष्यच आपली साथ सोडणार आहे तेव्हा लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची? चांगले बनणे आणि चांगले असणे यात खूप फरक आहे. लोक चांगले बनण्याचे नाटक करून दुसऱ्यांच्या भावनांशी खेळतात, पण जे खरोखर चांगले असतात ते दुसऱ्यांचे आयुष्य सावरतात. सगळी संकटे परीक्षा समजून सहन करा, तुमचे व्यक्तिमत्व उजळून निघेल. एकटेपण ही या जगाची शिक्षा असू शकते, पण एकांत मात्र वरदान आहे. दुसऱ्यांचा राग आणि स्वतःची बुद्धी प्रत्येकाला जास्तच वाटते. कितीही जीव लावा, एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक बदलतातच, मग ते आज असो वा उद्या.
जे लोक तुम्हाला म्हणतात की माझ्याकडे वेळ नाही, समजून जा की त्यांच्या महत्त्वाच्या लोकांच्या यादीत तुम्ही नाही आहात. प्रत्येक गोष्ट वेळेवर संपते, फक्त एक प्रेमच असं आहे जे कधीच म्हातारं होत नाही. आयुष्यात बोलत राहा, कारण तुमच्या शांत राहण्याला लोक तुमची संमती समजतात. जे विचार केला होता ते घडले नाही आणि जे घडत आहे त्याचा कधी विचारच केला नव्हता. स्वतःच मत मांडणे गरजेचे आहे, नाहीतर तुम्ही गप्प राहाल आणि लोक तुमच्यावर राज्य करतील. मूर्ख माणूस स्वतःचे नुकसान करतोच, पण जो त्याला मदत करायला जातो त्याचेही नुकसान करतो. पैसा कमी असेल तर दिवसभर चिंता असते आणि जास्त असेल तर रात्रभर झोप लागत नाही. लोक म्हणतात धर्म पैशापेक्षा मोठा आहे, पण मंदिरात सुद्धा लवकर दर्शनासाठी जास्त पैसे मोजावे लागतात. माणूस तोच असतो, फक्त परिस्थिती त्याचा स्वभाव बदलून टाकते. पुस्तकांसारखं माझं आयुष्य आहे, शब्दांनी भरलेलं पण अगदी शांत. जेव्हा तुम्हाला कळतं की ज्याला तुम्ही सर्वस्व मानताय त्याच्या नजरेत तुमची काहीच किंमत नाही, तेव्हा खूप त्रास होतो. सगळे धडे फक्त शाळेत किंवा पुस्तकात मिळत नाहीत, काही धडे आयुष्य आणि नाती शिकवतात. नात्यांना तडा गेला की जोडणारे कमी आणि आग लावणारे जास्त भेटतात. तुम्ही किती कमवता हे सगळे विचारतील, पण कसे कमवता हे कुणीच विचारणार नाही. कुणाला जास्त शहाणपण शिकवायला जाल तर तो तुमचा शत्रू बनेल. गुगल मॅपवर जगाचा रस्ता सापडेल, पण धर्माचा आणि सत्याचा रस्ता फक्त भगवद्गीतेमध्येच सापडेल. वाईट लोकांची एकच ओळख असते, तुम्ही त्यांना जेवढा मान द्याल ते तुम्हाला तेवढाच त्रास देतील. जेव्हा फोन एका वायरने बांधलेला होता तेव्हा माणूस मुक्त होता. आज फोन मुक्त झालाय, पण माणूस फोनचा गुलाम झालाय. जेव्हा आयुष्य पणाला लागलेलं असतं तेव्हा वेग दुप्पट होतो. एकटे कमवत असाल आणि पूर्ण घर खात असेल तर गर्व करू नका, उलट देवाचे आभार माना की देवाने तुम्हाला या लायक बनवले आहे. हिंमत हरू नका, अजून खूप पुढे जायचं आहे. ज्यांनी म्हटलं होतं तुझ्याने होणार नाही, त्यांनाच करून दाखवायचं आहे. नात्यांची किंमत करायची असेल तर वेळेवर करा. झाड वाळल्यावर त्याला पाणी घालून उपयोग नसतो. कुणावर जास्त दिवस नाराज राहू नये, पण ज्याला आपली गरजच नाही त्याच्याशी जबरदस्तीने नाते ठेवण्यातही अर्थ नाही. समस्या प्रत्येकाला आहेत, पण प्रत्येकाला स्वतःचीच समस्या मोठी वाटते. फक्त फसवणूक करणे म्हणजे धोका नाही, तर आपलेपणाचे नाटक करणे हा त्याहून मोठा धोका आहे. माझ्या चुका मला सांगा, जगाला सांगू नका, कारण सुधरायचे मला आहे, जगाला नाही. पुण्य संपल्यावर राजाला सुद्धा भीक मागावी लागते, म्हणून कोणाची फसवणूक करून आत्मा दुखावू नका. तुटलेल्या गोष्टी नेहमी त्रास देतात, मग ते मन असो, झोप असो, विश्वास असो किंवा अपेक्षा. कर्माचा हिशोब इतका अचूक असतो की आपले जमा केलेले पुण्य कधी संपले हे कळत सुद्धा नाही. काही लोक म्हणतात स्त्रीला स्वतःचे घर नसते, पण सत्य हे आहे की स्त्रीशिवाय घराला घरपण नसते. दिवे मंदिरात पेटतात, पण अंधार मात्र माणसाच्या मनात असतो. जो फक्त बोलायला जाणतो तो हुशार नसतो, जो कुठे शांत राहायचे हे जाणतो तो खरा ज्ञानी असतो. हसणाऱ्या लोकांची संगत अत्तरासारखी असते, काही नाही विकत घेतले तरी सुगंध सोबत येतोच. ब्लेड झाड कापू शकत नाही आणि कुऱ्हाड केस कापू शकत नाही. प्रत्येकाचे सामर्थ्य वेगळे आहे, म्हणून तुलना करू नका. घर बदलले किंवा वेळ बदलली तरी चालेल, पण आपली माणसं बदलली की खूप त्रास होतो.
एका माणसाने संतांना विचारले, इतकी गरमी का वाढली आहे? संत हसून म्हणाले, माणसाला माणसाचा जळफळाट होऊ लागलाय, मग गरमी तर वाढणारच ना. काचेचे भांडे आणि नाते दोन्ही नाजूक असतात. फक्त काच चुकीने फुटते आणि नाते गैरसमजाने. कोण आपल्या जवळ आहे हे पाहण्यासाठी खूप दूर जावे लागते. मडके रिकामे झाले की आवाज करते आणि भरले की शांत होते. तसेच ज्याच्याकडे ज्ञान कमी असते तोच जास्त बडबड करतो. इज्जत कमवली नाही तर करोडपती असूनही तुम्ही गरीबच आहात. हार असो वा जीत, संयम ठेवणे हेच ज्ञानी माणसाचे लक्षण आहे. सवय लागायला वेळ लागत नाही, पण ती सोडवायला आयुष्य खर्ची पडते. भावना समजणारा अशिक्षित माणूससुद्धा जगातील सर्वात मोठा ज्ञानी असतो. ज्यांच्या अंत्ययात्रेला तुम्ही जाता त्यांना तुम्ही पोचवायला जात नाही, तर ते तुम्हाला तुमची शेवटची जागा दाखवायला घेऊन जात असतात. वाऱ्याची दिशा कधी आग भडकवते तर कधी दिवा विझवते. तसंच वेळ माणसाला बनवते आणि बिघडवते सुद्धा. आजच्या काळात माणसाचा सर्वात मोठा शत्रू त्याची स्वतःची चांगुलपणा आहे. जीवन असे जगा की लोक तुमची आठवण काढून हसतील, रडणार नाहीत. पाठीमागे पण जो तुमचा आदर करतो तेच नाते खरे. प्रत्येक कठीण प्रसंगाच्या मागे यशाची पहाट लपलेली असते. मेहनत आणि संयम यांचे फळ उशिरा का होईना पण मिळतेच. दुसऱ्यांचे चांगले चिंतिले की तुमचेही चांगलेच होते. जे प्रवासातील धूळ सुद्धा गुलाल समजतात त्यांनाच जीवनाचा आनंद घेता येतो. आपली माणसं तीच जी आपल्या वेदना ओळखतात, बाकी चौकशी तर अनोळखी लोकही करतात. जेव्हा लोक तुमची निंदा करतात तेव्हा खुश व्हा, कारण त्यांना तुम्हाला महत्त्व देण्याचा दुसरा मार्ग माहीत नाही. समजल्याशिवाय कुणाला पसंत करू नका आणि गैरसमजातून कुणाला सोडू नका. काळजी मनात असते, शब्दात नाही, आणि राग शब्दात असतो, मनात नाही. दुसऱ्यांना धीर देताना माणूस स्वतः आतून तुटत असतो. शत्रूला हरवायचे असेल तर स्वतःला शांत ठेवा, हेच त्याला जास्त त्रासदायक ठरेल. ज्याची साथ द्यायची आहे ती उघडपणे द्या, लोक विरोधी म्हणतील पण गद्दार म्हणणार नाही. पाणी आणि नाते सारखेच असतात, रंगरूप नसले तरी जगण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असतात. सिमेंट शिकवते की जोडण्यासाठी नरम व्हावे लागते आणि जुळून राहण्यासाठी कडक. सरडा परिस्थिती पाहून रंग बदलतो आणि माणूस संधी पाहून. आयुष्य विज्ञानासारखे आहे, जेवढे प्रयोग कराल तेवढेच चांगले निकाल मिळतील. ज्याला भूक, झोप आणि समाधान हे तिन्ही मिळाले आहेत तोच जगातील सर्वात श्रीमंत माणूस आहे. ज्याला स्वतःची चूक दिसत नाही त्याच्यापासून दूर राहिलेलेच बरे. नाते पक्षासारखे असते, घट्ट पकडले तर गुदमरेल आणि सैल सोडले तर उडून जाईल. जगात तीन प्रकारचे लोक आहेत, जे दुसऱ्यांच्या दुखाने दुखी होतात, जे दुसऱ्यांच्या सुखाने दुखी होतात आणि जे विनाकारण दुखी असतात. पश्चाताप करू नका, अनुभव घ्या. जर काही चांगले घडले तर उत्तम आणि वाईट घडले तर अनुभव. विस्मरण होणे हे सुद्धा एक वरदान आहे, कारण ज्यांना सगळे आठवते तेच जास्त अस्वस्थ असतात. आनंदी राहणे हाच आनंदाचा मार्ग आहे. लोकांचे ऐकून जी नाती तुटतात ती मुळातच कमकुवत असतात. प्रामाणिकपणा दारूच्या बाटलीसारखा आहे, कुणाला सोडवत नाही आणि कुणी त्याला शिवत नाही. कर्माची भीती बाळगा, देवाची नाही, कारण देव माफ करेल पण कर्म नाही. लोक चेहरा साफ ठेवतात कारण लोकांची नजर तिथे असते, पण मन आणि कर्म साफ ठेवत नाहीत जिथे देवाची नजर असते. विचार बदला, समस्या तुम्हाला कमकुवत नाही तर मजबूत बनवायला येतात.
जोपर्यंत ठेच लागत नाही तोपर्यंत रस्त्याची आणि जोपर्यंत चुकीच्या माणसाशी गाठ पडत नाही तोपर्यंत चांगल्या माणसाची किंमत कळत नाही. एखाद्याला फसवणे हे कर्जासारखे आहे, जे तुम्हाला कधी ना कधी परत फेडावेच लागते. चांगले कर्म करा आणि विसरून जा, ते बियांसारखे असतात, वेळ आल्यावर उगवतीलच. तुमचा खरा मान तुमच्या अनुपस्थितीत बोलल्या जाणाऱ्या शब्दांवरून ठरतो. शब्द फुकट मिळतात, पण वापरताना जपून वापरा, नाहीतर त्याची मोठी किंमत मोजावी लागते. दुसऱ्यांशी असे वागू नका जे तुम्हाला स्वतःसाठी सहन होणार नाही. जेव्हा जग म्हणते हार मान, तेव्हा आशा म्हणते अजून एकदा प्रयत्न कर. काही गोष्टी सहन करायला शिका, कारण आपल्यातही अशा अनेक चुका आहेत ज्या इतर लोक सहन करतात. काही नाती भाड्याच्या घरासारखी असतात, कितीही सजवा ती आपली होत नाहीत. आयुष्य स्वतःच्या हिंमतीवर जगा, दुसऱ्यांच्या खांद्यावर फक्त अंत्ययात्रा निघते. मावळता सूर्य सांगतो की शेवटसुद्धा सुंदर असू शकतो. ज्ञानी माणूस चूक कबूल करून मोठा होतो, तर अज्ञानी ती लपवून. हेतू शुद्ध असेल तर देव कोणत्या ना कोणत्या रूपात मदत करतोच. डोळे झाकून कुणावर विश्वास ठेवू नका, कारण ही दुनिया विश्वासाला पात्र नाही. नशीब आपल्या हातात नसते, पण निर्णय आपल्या हातात असतात आणि तेच नशीब बदलतात. मी असेही लोक पाहिले आहेत जे मदत घेऊन आभार मानतात आणि असेही जे मदत घेऊन मूर्ख समजतात. कुंडलीत शनी, मनात कपट आणि जीवनात दुश्मनी हे तिन्ही घातक आहेत. ज्यांच्या मनात तुम्ही नाही, फक्त गरजेपुरते डोक्यात आहात, त्यांच्यापासून सावध राहा. कुणाला आयुष्याची सवय बनवू नका, कारण ते बदलले की तुम्हाला स्वतःचा तिरस्कार वाटू लागेल. जे विनाकारण रागावतात त्यांनाच खरे तर इतरांची जास्त काळजी असते. मित्र तोच ज्याच्याशी मनमोकळे बोलता येईल. चांगले लोक नशिबाने मिळतात आणि त्यांना टिकवून ठेवणे ही आपली कला असते. आयुष्य सोपे नसते आणि सोपे झाले तर जगण्यात मजा काय? आजकाल गरिबाची चूक गुन्हा आणि श्रीमंताची चूक स्टाईल मानली जाते. कुणाच्या मागे धावून स्वतःची किंमत कमी करू नका. जे तुमचे आहे ते तुम्हाला सोडून जाणार नाही. लोक काही क्षणांच्या सुखासाठी आयुष्यभराचे दुःख विकत घेतात. द्विधा मनस्थिती ही सर्वात मोठी शत्रू आहे. नेहमी नशीब वाईट नसते, कधीकधी आपले निर्णय चुकीचे असतात. माणसाचे शब्द नाही, त्याची वेळ बोलते. अंत्ययात्रेसाठी सुद्धा जो दुसऱ्यांच्या खांद्यावर अवलंबून आहे त्याला कशाचा एवढा अहंकार असतो? स्वतःसारखा माणूस शोधू नका, एकटे पडाल. वेगळेपणा स्वीकारा. जे कधी उत्तर देत नव्हते, वेळ बदलली की तेही सलाम करू लागतात. जगाचा विचार करू नका, जे सत्य आणि योग्य आहे तेच करा. शब्दांचा अर्थ समजणे सोपे आहे, पण शब्दामागचा हेतू समजणे कठीण. तुमच्या सुखात ते येतात ज्यांना तुम्ही आवडता आणि तुमच्या दुःखात ते येतात ज्यांना तुम्ही आवडता. खरे बोलायची हिंमत असेल तर एकटे चालायची तयारी ठेवा. गेलेला पैसा आणि ज्ञान परत मिळवता येते, पण गेलेली वेळ कधीच परत येत नाही. नाती समजून घेण्यासाठी वेळेची नाही तर समजूतदारपणाची गरज असते. स्वतःशिवाय कुणीच आपलं नसतं, हेच जीवनाचं अंतिम सत्य आहे. जशी गर्दी वाढतीये तशी माणसं एकटी होत चालली आहेत.
जगात सुई बना, कात्री नको. सुई दोन भाग जोडते, कात्री एकच भाग तोडते. स्वतःला त्रास झाल्याशिवाय दुसऱ्याच्या वेदना कळत नाहीत. आयुष्यात चूक करा, पण कुणासाठी पर्याय बनून राहू नका. तुमच्यातल्या भीतीला बाहेर काढा, तुम्ही सुद्धा जिंकू शकता. जिथे तुमची चूक नाही तिथे झुकू नका आणि जिथे आदर नाही तिथे थांबू नका. जगाचे दरवाजे बंद झाले तरी देवाचे दरवाजा नेहमी उघडे असतात. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या आनंदाची जबाबदारी घ्याल, त्या दिवशी तुम्हाला कुणीही रडवू शकणार नाही. दुतोंडी लोकांशी संबंध ठेवू नका, ते रागावले की तुमची इज्जत काढतील. जेव्हा पाय नाही तर मन थकते, तेव्हा प्रवास संपतो. जेव्हा सगळे बहाणे देत होते, तेव्हा जो तुमच्या पाठीशी उभा होता त्याला कधीच विसरू नका. हजार गुण असूनही एक वाईट सवय विनाशाचे कारण बनू शकते. अंधार पाहिल्याशिवाय प्रकाशाची किंमत कळत नाही. काही लोक पायातील चपलेसारखे असतात, सोबत तर देतात पण मागून चिखल उडवतात. हा कलियुग आहे, इथे खरे वागणाऱ्याची नाही तर नाटक करणाऱ्याची किंमत जास्त आहे. जो माणूस जेवढा सरळ असतो त्याचा तेवढाच जास्त वापर केला जातो. चेहरा आणि पैसा आज आहे उद्या नाही, पण स्वभाव आणि शब्द कायम लक्षात राहतात. नेहमी उपलब्ध राहिलात तर लोक तुम्हाला रिकामटेकडा समजतील. काही गोष्टी अहंकारामुळे नाही तर स्वाभिमानासाठी सोडाव्या लागतात. सर्वात कठीण वेळ ती असते जेव्हा तुम्हाला स्वतःलाच समजत नाही की काय चालले आहे. जर कोणी तुमच्याशिवाय खुश असेल तर त्याला खुश राहू द्या. त्याच्या मागे लागून स्वतःचा स्वाभिमान गमावू नका. मतलब संपला की नाती हलकी होतात. सत्य नेहमी शांत माणसाच्या हृदयात असते. खोटे बोलणारेच गोंधळ घालतात. तारुण्य काही काळाचे आहे, म्हातारपणाची तयारी ठेवा. सगळ्यांशी मन जुळत नाही, पण भाषा गोड ठेवा. जेव्हा नशीब साथ देत नाही तेव्हा फक्त आपली मेहनतच कामी येते. कुणी शांत असेल तर त्याला भित्रा समजू नका, तो तुमचा आदर करत असेल. जास्त प्रामाणिक आणि सरळ राहिलात तर जास्त फसवले जाल. ज्यांची वेळ खराब आहे त्यांना साथ द्या, पण ज्यांची नियत खराब आहे त्यांच्यापासून लांब राहा. आयुष्य छोटे नाही, आपण जगायला उशिरा सुरुवात करतो. जेव्हा रस्ते समजतात तेव्हा परतायची वेळ झालेली असते. दोन्ही बाजूने प्रयत्न असल्याशिवाय कोणतेच नाते टिकत नाही. प्रत्येकाचे चांगले चिंतणारा माणूसच शेवटी एकटा पडतो. यश मिळवणे सोपे आहे, पण ते पचवणे कठीण. रागाच्या भरात बोललेला एक शब्द शंभर चांगल्या गोष्टींवर पाणी फिरवतो. कधीकधी स्वाभिमानासाठी लोकांना सोडावे लागते. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात आपण स्वतःला विसरतो. वेळ चांगल्या चांगल्या लोकांना बदलायला लावते. लढायची ताकद सगळ्यांकडे असते, पण काहींना विजय प्रिय असतो तर काहींना नाती. जर हसण्यासाठी देवाचे आभार मानले नाहीत तर रडताना तक्रार करण्याचा अधिकार नाही. काही स्वप्न अशी असतात जी इच्छा असूनही पूर्ण होत नाहीत. खिशात पैसे नसले की नाती बोटावर मोजण्याइतकी राहतात. दानासारखी संपत्ती नाही आणि समाधानासारखे सुख नाही. जे वाद घालतात त्यांच्याशी भिवू नका, पण जे आपले बनून विश्वासघात करतात त्यांना नक्की घाबरा. माहीत असूनही चुकीची निवड करणे याला माफी नाही. जे आपले नाही त्यावर हक्क गाजवू नका आणि ज्याला कदर नाही त्याला दुःख सांगू नका.
मोठे होऊन गोष्टी लक्षात ठेवण्यापेक्षा लहान होऊन विसरायला शिकणे जास्त फायद्याचे आहे. स्वतःला इतके मजबूत बनवा की जगातील कोणतीही गोष्ट तुमची शांतता हिरावून घेऊ शकणार नाही. जो झोप आणि निंदा यावर विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कुणीच रोखू शकत नाही. श्वास कुणाची वाट पाहत नाही, तो चालू असतो किंवा निघून जातो. त्यामुळे चिंता करण्यापेक्षा कामावर लक्ष द्या. दुसऱ्यांची प्रगती पाहून जळणाऱ्यावर कोणतेच औषध नाही. मैत्री आणि नाती गरजेची आहेत, पण कठीण काळ आपल्याला एकटे राहायला शिकवतो. विश्वास सत्याने सुरू होतो आणि सत्य समजले की संपतो. वेळेवर विश्वास ठेवा, तीच लोकांचे खरे चेहरे समोर आणते. हे जग स्वार्थी आहे, इथे कायमची साथ कुणीच देत नाही. चालायचे असेल तर एकटे चालायला शिका. पैसा राहणीमान बदलतो, लायकी नाही. दुवामध्ये आठवण काढणारे दिवस गेले, आता लोक फक्त चुगल्या करताना आठवण काढतात. रात्री रडून सकाळी हसत उठणे हेच आयुष्य आहे. जिथे मन मिळते तिथेच खरा आनंद असतो, धनात नाही. अज्ञानी असणे वाईट नाही, पण शिकण्याची इच्छा नसणे वाईट आहे. काही दुःख आपण डोकेदुखी म्हणून टाळतो. स्वतःला वेळेत बदला, नाहीतर जग तुम्हाला मागे टाकेल. मन मिळाले तरच संवाद साधा, फक्त ऐकायला कान आहेत म्हणून कोणाचेही ऐकून घेऊ नका. वेळ बदलली नसती तर आपली माणसं कोण हे कसे कळले असते? काही शुभचिंतक आपला शुभ होताना पाहूनच चिंताग्रस्त होतात. नाते दोन्ही बाजूने निभावले तरच टिकते. चूक होणे निसर्ग आहे, मान्य करणे संस्कृती आणि सुधारणे प्रगती. जेव्हा आतमध्ये खूप कोलाहल असतो तेव्हाच आपण बाहेरून शांत असतो. जर तुमच्या घरी तीन वेळचे जेवण आहे, पाहुण्यांचा आदर होतोय, मुले सुसंस्कृत आहेत, तर देवाचे आभार माना, तुम्ही खूप श्रीमंत आहात. ज्यांच्याकडे गमवण्यासाठी काहीच उरले नाही ते खूप धोकादायक आणि मजबूत होतात. कौतुक मनापासून करा, पण टीका करताना बुद्धी वापरा. सत्य हेच ईश्वराचे रूप आहे. स्वतःचा रस्ता स्वतः बनवा. गुरु आणि आईवडिलांचा अपमान कधीच करू नका. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात. वाईट लोकांची संगत कोळशासारखी असते. गरम असताना चटका देते आणि थंड झाल्यावर हात काळे करते. विचार सुंदर असतील तर जग सुंदर दिसते. उद्याची चिंता करून आजचा दिवस वाया घालवू नका. ज्याला तुमची किंमत आहे त्यालाच महत्त्व द्या. योग्य माणसासोबत इतके वाईट वागू नका की आयुष्यभर पश्चाताप होईल. जो नुकसान सोसण्याची ताकद ठेवतो तोच नफा कमवतो. पैसा आणि ताकदीपेक्षा स्वभावाला किंमत द्या. तुम्ही वाईट नसता, पण तुम्ही लोकांच्या स्वार्थाच्या आड येता म्हणून वाईट ठरता. स्वतःला विचारा, मी काय करतोय, हे माझ्यासोबत काय होतंय यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. पूर्वी लोक काट काढायचे, आता काटे पेरतात. आयुष्य रुळावर असताना सगळे डब्यात असतात, रुळावरून घसरले की सगळे उडी मारतात. बुद्धिबळात वजीर आणि आयुष्यात जमीर मेला की खेळ संपला. जे आहे त्यात समाधानी राहणे हीच खरी श्रीमंती. चुकीची शिक्षा उशिरा का होईना पण मिळतेच. एक हद्द संपली की माणूस तक्रार करणे सोडून देतो. जर कोणी दुःख सांगत असेल तर फक्त ऐकून घ्या. कमी अपेक्षा म्हणजे कमी दुःख. उसने पैसे देताना विचार करा, कारण मागायला भिकाऱ्यासारखे जावे लागते.
आता नात्यांसाठी आनंद कुणी त्याग करत नाही, आनंदासाठी नाती तोडली जातात. जे घाबरतात त्यांनाच लोक घाबरवतात. चांगुलपणा स्वतःमध्ये शोधा. जो सगळ्यांची बाजू घेतो तो शेवटी एकटा पडतो. शरीर पाण्याने, मन सत्याने आणि आत्मा धर्माने पवित्र होतो. धूसर आयुष्यापेक्षा स्पष्ट आयुष्य कधीही चांगले. गुण दिसले तर कॅमेरा बना, दोष दिसले तर आरसा. कुणी नाराज आहे की त्रस्त हे आधी तपासा. रस्त्यावरचा हातगाडीवाला फक्त गाडी नाही, त्याचे घर ओढत असतो. जर मागायला जमत नसेल तर हात पसरून उभे राहा, देव न बोलताही समजतो. वेळ जगायला शिकवते. जे आवाजावरून हाल ओळखतात तेच आपले. उत्कृष्ट शोधण्याच्या नादात चांगले गमावू नका. आपण देवाचे बंदे आहोत, देव नाही. जे खरे असतात ते कसमे खात नाहीत. नाती जोडताना स्वतः तुटू नका. मी बरोबर आहे आणि तोही बरोबर आहे हे समजले की वाद संपतात. स्वाभिमान गहाण ठेवून मिळालेला मान नको. उंचीपेक्षा कर्तृत्व मोठे असावे. हसा पण कुणावर हसू नका. एका शेतकऱ्याने बाटलीत दुधी भोपळा वाढवला, तो बाटलीच्या आकाराचाच झाला. आपणही आपल्या विचारांच्या बाटलीत अडकलो आहोत. माझे दिवस बदलतील, पण काही लोक माझ्या मनातून उतरतील. प्रेम तिथेच असते जिथे राग असतो, द्वेष नाही. उशिरा मिळणारे जास्त काळ टिकते. सत्याची नाव डगमगेल पण बुडणार नाही. तुम्ही आनंदी आहात हे छान आहे, पण तुमच्यामुळे कुणी आनंदी आहे हे सर्वोत्तम आहे. घरून फोन करायला सांगणारी माणसं आयुष्यात कमवा. पावसात रडणाऱ्यांचे दुःख कुणालाच दिसत नाही. आयुष्य पावलोपावली परीक्षा घेते म्हणजे त्याला आपली काळजी आहे. आयुष्य सोपे नाही, पण सुंदर नक्कीच आहे. प्रत्येकजण लढतोय म्हणून दयाळू बना. स्वतःशी प्रामाणिक रहा. सत्य आणि कर्म तुम्हाला यशापर्यंत नेतील. आनंदी रहा, स्वस्थ रहा. जय shrikrishna.